Rajarshi Shahu multistate cooperative credit society Buldhana अंतर्गत आर्थिक साक्षरता अभियानामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी तुषार जगदीश डोडिया आणि हा जो प्रोग्राम आम्ही सुरू केला आहे आर्थिक साक्षरता अभियान, याच्या मागे जी सुरुवात होती ती अशी होती की जे पण गावाचे लोक आहेत किंवा शेतकरी आहेत किंवा ज्यांच्या जागा किंवा घर किंवा एखादं गाव वेगवेगळ्या प्रयोगाअंतर्गत एखाद्या प्रोजेक्टा प्रोजेक्ट अंतर्गत गव्हर्नमेंट घेतं आणि मग त्यांना पैसे देतं. जसं सपोज हायवे जात असेल, मग त्या हायवे अंतर्गत ज्या पण शेती जातात किंवा एखादं एक तलाव बांधायचं आहे ज्या अंतर्गत गाव आणि घर जात आहेत, मग त्यांना ते पैसे मिळतात आणि त्या पैशाचं करायचं काय, त्याचं नियोजन कसं करायचं, या संदर्भात आम्ही हे आर्थिक साक्षरता अभियान सुरू केलं होतं. कारण जे संस्था संस्थापक आहेत राजर्षी शाहू परिवाराचे जे अध्यक्ष आहेत संदीप दादा शेळके यांचं असं म्हणणं होतं की भरपूर वेळा या शेतकऱ्यांना पैसे मिळतात पण त्याचं करायचं काय ते योग्य पद्धतीने माहीत नसल्यामुळे तो पैसा काहीच काळ टिकतो, थोडाच वेळ टिकतो आणि त्याच्यानंतर मग त्यांना गरिबीला सामोरे जावं लागतं. तर या संकल्पनेतनं आम्ही वेगवेगळ्या गावांना व्हिजिट केली, जसं येरळी, पळसोळा, गोळेगाव पांडे, भोटा, हिंगणा यांसारख्या असंख्य गावात आम्ही गेलो आणि तिथल्या लोकांकडनं जे प्रेम मिळालं, जे त्यांना ती जी संकल्पना आवडली आणि त्या सगळ्यांची अशी विनंती होती की याला तुम्ही सर ऑनलाईन किंवा युट्यूबच्या माध्यमाने किंवा व्हिडिओच्या माध्यमाने पण आम्हाला जनरल पण गोष्टी सांगत जा, जेणेकरून आम्हाला त्याचा फायदा मिळेल. मग त्याच अंतर्गत हा आम्ही प्रयोग आता सगळ्यांसाठी सुरू करत आहोत. याचा हा पहिला एपिसोड आहे ज्यामध्ये आम्ही नेहमी एक दोन इम्पॉर्टंट गोष्टी आपल्याला शिकवू ज्या पैशाविषयी आहेत. म्हणजे पैसे कसे वाचवावे, त्याला कसं वाढवावं किंवा त्याचे नियोजन कसे प्रकारे करता येईल की जेणेकरून ते टिकेल. कारण की सगळ्यांना माहिती आहे की लक्ष्मी ही चंचल आहे आणि जसं म्हणतात की जसं म्हणतात की पैसा हा मोठमोठे राजे महाराजे होऊन गेले, त्यांच्याकडे टिकला नाही, तर आपण त्याचं त्याला कसं टिकवावं या निमित्ताने ही सिरीज आपण सुरू केली आहे. तर आजच्या सिरीजमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आपण सांगणार आहोत ती अशी की जो आपला पैसा असतो त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आलेल्या पैशाला कोणत्या स्वरूपात ठेवायला पाहिजे. तर सगळ्यात पहिले जे लोक आपल्या पैशाला कॅश स्वरूपात ठेवतात त्यांना सगळ्यात महत्वाची गोष्ट आम्हाला ही सांगायची आहे की तो पैसा कधीही कॅश स्वरूपात ठेवायचा नाही. कारण की आजचा एक रुपया आणि उद्याचा एक रुपया सेम नाही. म्हणजे सपोज एक लाख रुपये आलेत आणि आज मी ते एक लाख रुपये कॅश स्वरूपात ठेवले आणि जेव्हा मी काही वर्षानंतर ते कॅश एक लाख रुपये परत घेईल तर तो एक लाख एक लाख राहणार नाही, त्याची व्हॅल्यू कमी होईल. आणि त्याचे तीन प्रामुख्याने कारण आहेत. एक म्हणजे महागाई.
महागाई म्हणजेच इंग्लिशमध्ये इन्फ्लेशन, की आजच्या एक रुपयात मी जेवढं काही खरेदी करू शकतो त्या सगळ्या गोष्टी पुढच्या काही वर्षानंतर त्या एक लाखात येणार नाही. जसं तुम्ही अनुभवलंय की दूध काही वर्षांपूर्वी, एक पंधरा वीस वर्षापूर्वींचा काळ मला आठवतो की जेव्हा दूध दहा रुपये लिटर मी घेतलेलं आहे स्वतः लहानपणी असताना, आणि आता ते सत्तर रुपये लिटर आहे. तर मागच्या वेळेस जर माझ्याकडे दहा रुपये असते तर मला एक लिटर दूध आणता आलं असतं, पण आज दहा रुपयात एक लिटर दूध मी विकत घेऊ शकत नाही. तर महागाई वाढते प्रत्येक गोष्टीमध्ये, तर जो ठेवलेली कॅश आहे त्याची व्हॅल्यू ऑटोमॅटिक कमी होते. काही न करता त्याची व्हॅल्यू कमी होते, पैसा तेवढाच राहतो पण किंमत कमी होते. दुसरं रेट ऑफ इंटरेस्ट, तो जर एक लाख रुपये मी कॅश न ठेवता कुठेही इन्व्हेस्ट केले असते, सपोज रिअल इस्टेटमध्ये, बँकेमध्ये, गोल्ड घेतलं असतं, कमोडिटी घेतली असती किंवा म्युच्युअल फंड, स्टॉक मार्केट, कुठेही, तर मला एक रेट ऑफ इंटरेस्ट त्याच्यावर मिळालं असतं. ते एक लाखाचे नक्कीच कमीत कमी सात ते आठ टक्क्यापासून सुरू होतं तर वीस टक्केपर्यंत त्याचे रिटर्न जातात. तर कमीत कमी त्याचे सात हजारापासून पुढे एका वर्षातच सात ते वीस हजार रुपयापर्यंत माझी इन्कम जनरेट झाली होती, जी आता होणार नाही. तर ते दुसरं नुकसान. आणि तिसरं, सायकोलॉजिकली माणसांना जेव्हा कॅश आपल्याकडे असते तेव्हा त्याचा आपण नसलेल्या गोष्टींमध्येही एक्सेस यूज करतो. तुम्ही अनुभवलं असेल, जेव्हा तुम्ही मॉलमध्ये जाता, तुम्ही एकच गोष्ट घ्यायला जाता पण कधीच ती एक गोष्ट घेऊन परत येत नाही. तिथे गेल्यानंतर तुमच्या गरजा वाढतात. तर psychologically you spend more money if you keep open cash with you. तर पहिली लर्निंग पैशांच्या सोबतची, कॅशमध्ये जास्त पैसा ठेवायचा नाही. मग तुम्ही म्हणसाल सर अडीअडचणीमध्ये पैसा लागतो तेव्हा काय करायचं? मग बँकच्या अकाउंटमध्ये ठेवा, कारण की तीन ते चार टक्के तरी कमीत कमी निदान त्याच्यावर मिळते. मग आणि जर गरज पडली तर आपण फटाकसे विड्रॉ पण करू शकतो. आणि खूप वेळा लोकांना हे पण माहित नसतं की किती कॅश लागेल किंवा किती कॅश मी माझ्याकडे ठेवायला हवी किंवा बँकमध्ये ठेवायला हवी. तर त्याच्यासाठीच आमची जी पहिली लर्निंग आहे आजची की कॅश ठेवू नये. त्याचसोबत जी दुसरी महत्वाची लर्निंग आहे ती म्हणजे बजेटिंग. आणि एक प्रॉपर एक्सेल आम्ही बनवली आहे जी मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. प्रत्येक व्यक्तीने आपल्या महिन्याचा, दिवसाचा, मग वीकली, मग महिन्याचा, मग वर्षाचा पूर्ण खर्च लिहून ठेवणे ही सगळ्यात मोठी लर्निंग आहे. जगातलं कोणतंही एमबीए, कोणतंही पीएचडी, फायनान्स मधला कोणताही कोर्स आपल्याला त्या गोष्टी शिकू नाही शकणार ज्या तुम्ही स्वतः स्वतःच्या शिकशील शिकसाल. आणि मारवाडीमध्ये एक म्हण आहे की सौ बकी एक लेखी, शंभर पेक्षा शंभर वेळा बोलल्यापेक्षा एक वेळा लिहून ठेवलेलं कधीही चांगलं. मग त्याला कसं लिहून ठेवायचं? पहिले महिन्याच्या प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला एक बजेट बनवायचा.
आणि महिन्याच्या शेवटी तो बजेट ऍक्च्युअल सोबत चेक करायचा. म्हणजे कसं करायचं, तर मी तुम्हाला एक एक स्क्रीन दाखवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की आपण एक्झॅक्टली मी काय बनवायला आपल्याला सांगतोय. आणि ही जी एक्सेल मी आता आपल्याला दाखवणार आहे ही आपल्याला पण अवेलेबल आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर राजर्षी शाहूच्या कोणत्याही ब्रँच मॅनेजरशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही फाईल घेऊ शकता. त्याच्यामध्ये personal monthly budget of a family तुम्हाला मेंटेन करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की इथे मी घेतलंय प्रोजेक्टेड मंथली इन्कम, म्हणजे या महिन्याला मी किती रुपये कमवेल याचा एक अंदाजा आपण बांधायचा एक तारखेला. जर तुम्ही सॅलरीड असाल तर हे तुमच्यासाठी सोपं आहे, बिझनेसमॅन असाल तर तुमच्यासाठी अवघड आहे, पण तुम्ही एक अप्रॉक्सिमेशन घेऊ शकता. मग ऍक्च्युअली किती इन्कम आली, जसं तीन हजार मला अपेक्षित होतं की मला अडीच हजार सॅलरी आहे, पाचशे रुपये एक दुसऱ्या बिझनेसवरनं इन्कम येते, तीन हजार मी कमवणार आहे, मग ऍक्च्युअली मी किती कमवले हे आपल्याला एकतीसला लिहायचं आहे. मग हे झाले इन्कम, खाली खर्च, किती माझा प्रोजेक्टेड खर्च आहे आणि किती मी ऍक्च्युअली केला. जसं दोन हजार साठ रुपये या महिन्यात खर्च होतील असं मला वाटलं होतं, दोन हजार चाळीस ऍक्च्युअली झाले. आणि तुमचं इन्कम मधून एक्सपेन्सेस गेले तर तुमची सेव्हिंग, मला बॅलन्स नऊशे चाळीस रुपये उरतील असं मला अपेक्षा होती, पण माझे नऊशे साठ रुपये ऍक्च्युअल उरले, हे मला बनवायचंय. आणि इथे तुम्ही इन्कम डायरेक्टली लिहू शकता, पण खर्चासाठी आम्ही तुम्हाला खाली एक सेपरेट एक्सेल मध्ये फॉर्मॅट बनवून देतोय. ही तुम्ही मोबाईलमध्येही वापरू शकता, कारण की मोबाईलमध्येही एम एस ऑफिसचे आजकाल ऍप्लिकेशन्स येतात की सपोज घर, घरांवरती मला किती खर्च लागू शकतो प्रोजेक्टेड आणि ऍक्च्युअल किती झाला, हे एक्सपेन्सेस आम्ही वेगवेगळ्या मॉड्यूलमध्ये डिवाइड करून देत आहोत. जसं रेंट आहे, इलेक्ट्रिसिटी बिल आहे, गॅस आहे, वॉटरचा खर्च आहे, वेस्ट रिमूव्हल आहे, मेंटेनन्स आहे, याच्या रिलेटेड खर्च प्रोजेक्टेड लिहायचं एक तारखेला आणि शेवटी ऍक्च्युअल लिहायचं. आणि डेली एका डायरीमध्ये सगळे खर्च मेंटेन करायचे जसं जसं पैसे जातात. मग ट्रान्सपोर्टवर पण आहे की vehicle, bus, insurance, licensing, fuel, maintenance, त्याच्यामध्ये किती खर्च केलाय. मग इन्शुरन्स जर तुमचं असेल, हेल्थ, होम, लाईफ, त्याच्यामध्ये किती तुम्हाला महिन्याचं प्रीमियम अपेक्षित होतं यावेळेस द्यायचं आणि किती ऍक्च्युअल तुम्ही दिलंय ते पण तुम्ही इथे खर्च मेंटेन करायचे. फूड, कारण की खूप वेळा आपण जेवायला बाहेर जातो, त्याचं काय अपेक्षित आहे की या महिन्यात मी किती खर्च करणार आहे जेवायवर बाहेर, ते वर्सेस मी किती ऍक्च्युअली केला, त्याचा खर्च तुम्हाला मेंटेन करायचा आहे. मग प्राणी असतील तुमच्याकडे, मग पर्सनल केअर, मेडिकल, हेअर कटिंगवाला, कपडे खरेदी करणे, ड्राय क्लिनिंगला देणे किंवा प्रेसला देणे, हेल्थ क्लब एखादी मेंबरशिप असेल जिमची, त्याचा या महिन्यात किती अपेक्षित खर्च आहे आणि किती ऍक्च्युअली झाला, त्याचा डिफरन्स इथे येईल. आणि एवढंच नाही तर याच्या आणखीन आम्ही हेड जे बनवून तुम्हाला देत आहोत, ज्याच्यामध्ये एंटरटेनमेंट, सपोज तुम्ही नेटफ्लिक्स घेतलं असेल, अमेझॉन, तुम्ही हाताने हे बदलू शकता. हे आम्ही दिलेले हेड्स आहेत जे आम्हाला वाटतात की सगळीकडे असतात, की मूवी बघायला गेले किंवा नेटफ्लिक्स किंवा कशाचं तरी सबस्क्रिप्शन घेतलं, एंटरटेनमेंट टीव्हीचं चॅनलचं सबस्क्रिप्शन घेतलं, मग प्रोजेक्टेड एवढा खर्च होता, ऍक्च्युअल किती झाला आणि त्याचा डिफरन्स किती, हे खर्चासाठी नीचे खाली दिलेले बकेट्स आहेत.
लोन आहे का तुमच्यावर कोणतं, यावेळेस ईएमआय किती होणार अपेक्षित आहे आणि किती ऍक्च्युअली दिला. खूप जागी हे नंबर सेमच असतील, जिथे ईएमआय तुम्हाला माहिती आहे काय द्यायचा आणि तोच तो ऍक्च्युअल खर्च असेल. मग काही टॅक्स पे केला का तुम्ही, इन्कम टॅक्स, जसं जुलैमध्ये, मार्चमध्ये ज्यावेळेस तुम्ही टॅक्स भरता, जीएसटी भरता, वॅट भरता, बिझनेसच्या हिशोबाने जे खर्च दिलाय तो, मग सेव्हिंग किती झालंय तुमचं वर्सेस इन्व्हेस्टमेंट, चॅरिटी डोनेशनला काही झालंय का, काही लिगल केस चालू आहे का, त्याचा अपेक्षित खर्च किती आहे. तर जे इथे जे तुम्ही अमाऊंट टाकाल ही ऑटोमॅटिक तुमच्या प्रोजेक्टेड आणि ऍक्च्युअलच्या खर्चामध्ये इथे येईल आणि हा तुम्हाला नेहमी ट्रॅक करायचा आहे. जो व्यक्ती आपला एक एक रुपया ट्रॅक करतो तोच संपत्ती ग्रहण आणि गोळा करू शकतो. नेहमीसाठी लक्षात ठेवा, शनक्षः कनश्चैव विद्यामर्थम च साधयेत, शने नष्टे कुटो विद्या कने नष्टे कुटो धनम. जिस भाती जिसको भी विद्या ग्रहण करना है त्याला एकही क्षण वाया घालवता चालणार नाही आणि ज्याला धन ग्रहित करायचं त्याला एक एक कणाला शूद्र समजणे सोडावं लागेल. म्हणजे एक एक रुपया महत्वाचा आहे, तो लिहून ठेवणे हेच तुमच्या पैसे वाढवण्याच्या जी संकल्पना आहे त्याला बेसिक बेस तयार करतो. आणि मी तर सजेस्ट करेल आपल्या घरची वाईफ, आपली म्हणजे लेडीज, जेंट्स, मुलं, आजी आजोबा सगळ्यांनी एकत्र बनून एक तारखेला बजेट बनवा आणि एकतीसला बजेट बनवा आणि एका वर्षामध्ये तुम्ही शंभर टक्के तुमच्या जीवनाचं जे आर्थिक नियोजन आहे ते किती पटीने बदलेल आणि तुम्ही स्वतः स्वतःविषयी किती अवेअर व्हाल याविषयी तुम्ही जाणून जेव्हा तुम्हाला जेव्हा कळेल तेव्हा तुम्ही आश्चर्यचकित व्हाल की अरे बाप रे बाप, की अशा प्रकारे हे जीवन आमचं बदललंय. तर नक्कीच या गोष्टी समजून घ्या. ह्या आमचा आजचा एपिसोड पहिला होता, तो कसा वाटला हे नक्कीच कळवा आणि आम्हाला ऑब्व्हियसली सबस्क्राईब करा, फॉलो करा येणाऱ्या नेक्स्ट एपिसोडसाठी. तोपर्यंत tushar dodia कडनं आपल्या सगळ्यांचा धन्यवाद and thank you so much everybody. Bye bye everybody.